अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी Vaishnavi Pawar, आपलं सर्वांचं चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की पौर्णिमेला घरच्या घरी सत्यनारायणची पूजा मांडणी कशी करावी आणि कोणते नियम पाळावेत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
श्री गणेशाय नमः. तर मित्रांनो, आज आपण करणार आहोत परमपवित्र आणि फलदायक श्री सत्यनारायण स्वामीची पूजा. ही पूजा करण्याआधी सर्वात पहिलं आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता. जिथे आपण पूजा मांडणार आहोत ती जागा नीट झाडूने स्वच्छ करून त्यानंतर कपड्याने पुसून घ्यावी. त्यानंतर रांगोळीने आपल्याला या प्रकारे येथे स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवरती हळदी कुंकू टाकून पूजा करायची आहे. त्यानंतर इथे मी एक चौरंग घेतलेला आहे. चौरंगाला आपल्याला केळाचे खांब बांधायचे आहे. केळाचे खांब नसेल तर तुम्ही या प्रकारे आंब्याच्या डगळ्याचा सुद्धा यूज करू शकता. तर बघा, या प्रकारे मी चौरंगाला चार चारही बाजूला या प्रकारे आंब्याचे डगळे बांधून घेतलेले आहे. आता आपल्याला चौरंगावर चौरंगावर स्वच्छ कपडा अंथरून घ्यायचा आहे. तर बघा, या प्रकारे मी येथे गुलाबी कर कलरचा कपडा अंथरून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला चौरंगावरती सत्यनारायणाचा फोटो ठेवायचा आहे. तर स्वच्छ कपड्याने मी फोटो अगोदर पुसून घेतला. त्यानंतर या प्रकारे फोटो मी चौरंगावरती ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला या प्रकारे चौरंगावरती गहू टाकायची आहे. गहू टाकल्याच्या नंतर गव्हांवरती हळदी कुंकू टाकून गव्हांची सुद्धा आपल्याला या प्रकारे पूजा करून घ्यायची आहे. तर इथे मी एक पितळाचा तांब्या घेतलेला आहे. तांब्याला आपल्याला या प्रकारे कुंकवाने पाच लाईन ओढायची आहे. लाईन आपल्याला खालून वरती ओढायची आहे. तर बघा, या प्रकारे मी एकदम छान अशा लाईन ओढून घेतलेला आहे. त्या आता आपल्याला तांब्या गव्हांवरती ठेवायचा आहे. तर बघा, या प्रकारे मी तांब्या गव्हावरती ठेवून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर बघा, या प्रकारे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कुंकू हळद टाकायची आहे, सोबतच अक्षदा टाकायचा आहे. अक्षदा टाकल्याच्या नंतर आपण यात टाकणार आहोत फूल. तर बघा, या प्रकारे मी यात फूलसुद्धा टाकलेलं आहे आणि एक सुपारीसुद्धा टाकलेली आहे. त्यानंतर आता आपण यात टाकणार आहोत आंब्याचे पानं. तर बघा, या प्रकारे मी यात पाच आंब्याचे पानं टाकून घेतलेले आहे. आंब्याचे पाने टाकल्याच्या नंतर बघा, इथे मी एक छोटी परात घेतलेली आहे. आता आपण ते या प्रकारे याच्यावरती सेट करणार आहोत. तर बघा, या प्रकारे मी परात एकदम छान असे सेट केलेली आहे. आता आपण यात टाकणार आहोत तांदूळ. तर बघा, या प्रकारे मी यात तांदूळ टाकून घेतलेले आहे. त्यानंतर आपण तांदळावरती हळदी कुंकू टाकणार आहोत.
हळदी कुंकू टाकल्याच्या नंतर आता आपण इथे दिवा लावणार आहोत. तर बघा इथे मी तुपाचा दिवा घेतलेला आहे. दिव्याची आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा आपल्याला तुपाचाच घ्यायचा आहे. तुपाचा नसेल तर तेलाचा घेतला तरी चालेल. तर बघा इथे मी तीन आंब्याचे पानं मांडलेली आहे. तर बघा आंब्याचे पानं मांडल्याच्या नंतर आपण याच्यावरती तांदूळ टाकणार आहोत. तर बघा या प्रकारे मी तिन्ही आंब्याच्या पानावरती तांदूळ टाकून घेतलेला आहे.
त्यानंतर आपण यात ठेवणार आहोत तर तीन सुपाऱ्या. तर पहिली सुपारी असते गण गणेशाची. कोणत्याही शुभ कामाची सुरुवात आपण गणपती बाप्पापासून करतो. आणि दुसरी सुपारी असते कुलदेवताची आणि तिसरी सुपारी आहे वरुण देवताची. त्यानंतर आपण येथे छोटा बालकृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे. त्यानंतर आता आपण गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेणार आहोत. तर बघा याच प्रकारे आपल्याला गणपती बाप्पाचा आणि सर्व देवताचा अभिषेक करून घ्यायचा आहे.
हे केवळ जल नाही तर भक्तीचा ओढ, श्रद्धाचा सागर आणि अंतःकरणातून वाहणारा आंतरिक नाद आहे. आपली कृतज्ञता, आपली श्रद्धा अर्पण करत आहोत. हे सत्यनारायण स्वामी, आमच्या घरावर तुझं कृपाछत असू दे. आमच्या घरात सदा मांगल्य, आनंद आणि ऐश्वर नांदो. संकटे दूर होत, वाईट शक्तीपासून रक्षण हो आणि प्रत्येक पावलावर तुझं मार्गदर्शन लाभो.
अभिषेक झाल्याच्या नंतर आपल्याला या प्रकारे हळदी कुंकवाने सगळ्यांची पूजा करून घ्यायची आहे. तर बघा या प्रकारे आपल्याला गणपतीची, कुलदेवताची आणि वरुण देवताची एकदम छान अशी पूजा करून घ्यायची आहे. सोबतच बालकृष्णाची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे.
तर बघा सर्व देवतांची पूजा करून घेतली, त्यानंतर फुलं ठेवले. आता आपण या प्रकारे चौरंगाच्या बाजूला रांगोळी काढून घेणार आहोत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली सत्यनारायण देवताची पूजा मांडणी झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला इथेच इन भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.